पाच पाच मंत्री, केंद्रातला एक मंत्री, सहा सहा मंत्री, बारा बारा आमदार गप बसले. जर इथे आमच्या गिरणा खोऱ्याचं पाणी वळवलं जात असेल तर खुर्च्या खाली करा.
अरे नारपार पळवणारे या राज्य सरकारचं करायचं काय? अरे जय भवानी. या मिंदे सरकार, मिंदे सरकार.
भाजपाच्या केंद्राच्या सरकारने अतितुटीचं गिरणा खोरं की जे गेल्या चौतीस वर्षात फक्त दहा अकरा वेळेस भरलं, असा गिरणा खोऱ्याला ज्या नारपारचं पाणी वळून त्या ठिकाणी तूट भरून काढणारा प्रकल्प नियोजित होता, त्या प्रकल्पाला रद्द करण्याचा कपाळकरंटा निर्णय त्या ठिकाणी घेतला आहे. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून केंद्र आणि राज्य सरकारच्या पुतळ्याचं दहन आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात येतोय. गिरणा खोऱ्यातल्या शेतकऱ्यांचं हक्काचं पाणी, महाराष्ट्राचं पाणी, नारपारचं पाणी गुजरातला धोलारा सिटी जी त्या ठिकाणी तीनशे सत्तर टीएमसीचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी सुरू आहे, तिकडे पाणी वळवण्याचा घाट या केंद्र सरकारने आणि गुजरातच्या आणि भाजपाच्या महाराष्ट्रातल्या या सरकारने चालवला आहे. आज बावीस टीएमसीचं आमचं गिरणा धरण आणि तीनशे सत्तर टीएमसीचं धोलारा सिटी जवळचं खंभात घाटीतलं ते धरण, म्हणजे जवळजवळ तीस पट गिरणापेक्षा मोठं धरण गुजरातमध्ये होतंय आणि त्या गुजरातच्या धरणासाठी आमचं महाराष्ट्राचं पाणी पळवत असतील तर या महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यांना लाज वाटली पाहिजे. पाच पाच मंत्री, केंद्रातला एक मंत्री, सहा सहा मंत्री, बारा बारा आमदार गप बसले. कुठे गेले यांचे शेतकऱ्याची जात? कुठे गेले यांचा भाजपाचं हे शेतकऱ्यावरचं प्रेम? कुठे गेलं गिरणा शेतकऱ्यांच्या खोऱ्यावरचं प्रेम? त्यामुळे भाजपाची या सरकारची जात ही इंग्रजांची जात आहे. फोडा फोडा राज्य करा. गुजरात धार्जिणं सरकार आहे, गुजरातच्या पोटचे गुजरातमध्ये जाऊन राजकारण करा ना. मग जर इथे आमच्या गिरणा खोऱ्याचं पाणी वळवलं जात असेल तर खुर्च्या खाली करा, मला खुर्चीवर राहण्याचा अधिकार नाहीये. आणि त्याचा निषेध उद्धव बाळासाहेब ठाकरे आज करतात. आणि नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून एक मोठं आंदोलन नारपार गिरणा समन्वय समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही करतोय, ज्यामध्ये वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या संघटना, शेतकरी यांना घेऊन एक तीव्र आंदोलन उभारलं जाणार आहे.